फोटोत गोरा आहे, म्हणजे बंगरी बुंगरी पोर आहे ना, हे असेच फोटो टाकीत आहे इंस्टाग्रामला, आणि ते गोरे दिसत आहे. आणि या पोरी चक्रम, यांना आवडला का? हाय हाय, ते शिकून लगेच हाय, लगेच हा हा. म्हातारा डोक्यातून गेला, तो काही बोलल, डोक्यातून गेला. काय अवस्था आहे मला. फक्त बोलायचं नाही कोणी. आता माही 30 वर्ष गेले, 31 वर्ष लागलं मला महाराज झाल्याला. 31 वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्याकरता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे महाराज, मी फक्त खरं बोलतो. हा, खरं बोलतो. नाही तर अक्षरशः तुम्हाला सांगतो महाराज, वाईट वाटतं बोलू नये. एक मुलगा आईतून व्हायला राहतो एक, काय त्या कुटुंबांमध्ये खरं राहिलं मला सांगा. काय अर्धी भाकर तुम्ही आईला घालू शकत नाही? नाही? अरे नाही, इथं निघतील 20 महिला का स्वतःच्या नातवाला मांडीवर घेऊ शकत नाही आजी नाही. आणि तिची सून बचत गटाचा अध्यक्ष आहे, ती महिला सुधाराय निघाली गावात, आणि आजीच्या मांडीवर नातू द्यायचा नाही. नाही, तुम्हाला माहित आहे का <coughs> किती रडणारा नातू आजीच्या मांडीवर झोपला ना, त्या मांडीत इतकी ताकद आहे, मांडी हल्ली तरी नातू झोपतोय. काय ताकद आहे, नुसती हलवायची आणि त्या पोराच्या डोक्यावर इथं आजीनं थापायचं थापायचं, हळूहळू झोपला नातू. आज आयांना नातू पाहायची पंचायत झाली महाराज. नाही हो, खुशाल म्हणत्या बाया का माई सासू अडाणी आहे म्हणून मी तिच्या पोरग देत नाही. अडाणी बाई का पोरग द्यायचं नाही? अरे अडाणी बाईचा दूध पेलेल्या नवऱ्याचा पगार तुला चालतो आणि अडाणी बाई चालत नाही. कीर्तन करून आणि सप्ते करून करायचं काय? जोपर्यंत तुम्ही कुटुंबात बदलत नाहीत तोपर्यंत बाहेरच्या बदललेला कवडीची किंमत नाही. तुमचं काय मत आहे? गाड्यांना आणि बंगल्यांना करायचं काय? जेव्हा वट्यावर म्हातारा खुर्ची टाकून बसेल ना, तो बंगला शोभून दिसतो. हा, शोभून दिसतो, शोभून. जाऊ द्या, चप्पल तुटली त्याची, पण खुर्ची घेतो आणि वट्यावर बसतो, काठी हातात, राम राम. शोभतो का नाही बंगला? हा, शोभून दिसतो बंगला. जा तो बंगल्यात काही असू द्या, काही असू द्या नाही तर नसू द्या, पण वाट्यावर चपला काढल्या काढल्या पाहून काही काही बाया अशा आहेत महाराज, कौलाचं घरी पोराचं शेणानं सारवेले, पण आजीबाई आहे ना पोटं घेते, वाट्यावर बसते, असा एवढा एवढा झाडू घेते, अख्खा वट्टा झाडते, अख्खा वट्टा बसून चुलीक जाते, चुलीपाशी झाडते आणि सूनबाई शेतातून यायला उशीर होईल ना, हळूहळू चूल पेटवते, बटाटे कापून ठेवते आणि हळूहळू दमादमानं नातीला जवळ घेते आणि तिला असा असा मसाला काढायला सांगते, एवढा कर, भातही करून ठेवते. काय माणसं आहेत म्हातारी माणसं कुठं फुकाट खात्यात काय?
नाही. पण लोकांनी म्हाताऱ्या माणसांचे हाल केले महाराज. तुमचं काय मत आहे? हा, आणि दहावे मोठाले घालायचे, दहावी अशी घालायचे फार येड्या बाबळीला बोर्ड याचा बाप गेला तर. हा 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 प्रवचन मंटम बिटम ठोकायचा, चप्प्या बिप्या करायच्या, शेंड्या बिंड्या काढायच्या, दहाव्याला भाषणं ज्यांनी बाप उचलून आपटले त्यांची ठेवायची, आणि अख्ख्या गावाला बुंदी घालायची. आणि दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी तिघ्या भावांच्या कुदा कुद्या मटकीचे तू दे, आचार्याचे मी देतो, झाल्या मारामारी. आणि दहावा जोरात. खरं आहे का खोटं आहे बोला? आणि दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येक घरात मारामारी आहे तुमच्या आणि माझ्या, प्रत्येक घरात कुदा कुदी आहेच. त्या बहिणी दरिद्री मुकामाल राहत्यात, त्यांना लय प्रेम बापाचं, थोबाडवाशी ती बाप मिळाला तर आली नाही कधी, पण दहाव्याच्या दिवशी थांबली. आता थांबते 3 दिवस का आला घर बिघडून थांबते कधी तो मुलत ना तिकडं जायला. आणि बरं राहती तर राहती, तो टोणगा घेऊन राहती, तो नवरा ना आलायक, त्यानं जेवताना काहीतरी खुसपाट काढायचं, द्यायच्या भावांच्या लावून. खरं आहे का खोटं आहे बोला? आणि हिनं म्हणायचं मा नवरा तरी कुठे चुकीचं बोलला, तुलाच का आला इथं तो, तिकडं दे ना वड्याला हुसकून तो. अरे काही झालं तर ते भाऊ आहे, उद्या एका बोटाची कळ एकालाच लागणार आहे. या बोटाला जखम झाली तर पाणी ह्या डोळ्यातून येणार आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातून नाही येणार. या पायाला जखम झाली तर अख्ख्या अंगालाच जखम होणार आहे. शेवटी नाते रक्ताचे आहेत, काही झालं तर भाऊ येतो. आणि यांनी बिघडून दिले पार घर, हो घरात राहिले नाही महाराज. गावांचा तमाशा आणि घरांचा तमाशा. गावांचं तर फार वाटुलं गेलं ह्या गाव पुढाऱ्यांनी. हा या गटाचा आणि तो त्या गटाचा, हा या साहेबाचा आणि तो त्या साहेबाचा, दिल्या पार्ट्या करून गावात पेटवा टपऱ्या आणि वाहू द्या कुदा कुद्या. भिकार आवला दिशी नाही, नाही कळायचं पण गाजर काही कळत नाही. आणि बायको कांदे लावायच्या टोळीची मुकादम झाली. काय असं काय हे मी बोलत नाही. जयाचे ऐक धड नाही तयाचे परत्र पशी काय काय ओवी आहे माऊली. मग माणसं जगातात कसे सांगू का तुम्हाला? ओवी आहे बरं का. वासरू मेलं, वासरू मेलं, गायचं मेलं, गाय काही दूध देत, मग शेतकऱ्या काय आयडिया आहे, त्यानं वासरू फाडलं, भुसा भरला आणि गेलं काही पुढं उभं, आणि गायनं दूध दिलं. पण हा प्रयोग फक्त जर्शीलाच चालतो. गावरानला कर बरं, एका लातात गडी घरात आणि तांब्या अंगणात. जर्शी तर काय नाही, जर्शीला मालक प्याला तरी पाना तेवढाच. जर ओवी आहे बरं का, ओवी इतकी सुंदर आहे. तिसऱ्या अध्यायात सत्याचा भोकसा काढिला. काय ओवी आहे महाराज, सत्याचा भोकसा काढिला, आत तृण वटा भरिला. ज्ञानोबाराय म्हणले सत्य काढलं आणि आतमध्ये काय भरलाय? भुसा. जसे एवढे कीर्तनात बसेल लोक आहे ना माझ्या सगळे सगळे, हे फक्त वरून चांगले आहेत, बोला तुमचं काय मत आहे? बुसा बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. यमानं भाऊ पाया पडतोय, बाई सही कर ग, सही कर, थांब त्यांना विचारू दे, त्यांना म्हणजे ते बेवड्याला. तो म्हणतो लावून धर, लावून धर, म्हणणारे मायाच पुढे बसले, पा आता काय, लावून धर, लाख दीड लाख मिळतील, लावून धर. अरे जमिनी गेल्या, काहींच्या रोडमध्ये गेल्या, काहींच्या विमानतळात गेल्या, काहींच्या समृद्धीत गेल्या, पैसे परत गेले, पण बहिणीने सह्या केल्या नाहीत. अशा इथं तिघी जणी आहेत, नावा सकट सांगल. आणि ती म्हणती म्या पैसे जाऊन दिले पण सही सांगाय तरी लाज वाटत का तुला? हो, आपलं काम थोडं नांगाटे, मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला. आपलं तुमची आणि माझी वाटलं तर पहिली शेवटची गाठ, परत आपलं तोंड पाहू नका. मी पण खरं ऐकायला शिका. काय मत आहे तुमचं? म्हटलं ते पुन्हा तोंड पाहू नका माझं. आपण देवाची लेकरं आहे, इथं आपण 13 मिनिटापूर्वी होतो, तुम्ही काय काळजी करायची नाही. आणि हे गाव आहे, हे बऱ्या नीट बस, हे गाव आहे, हे गाव आहे, हे ह्या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, ह्या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे, आणि अख्खं गाव मनाच्या ताब्यात आहे. आणि ज्ञानोबारायानं स्पष्ट लिहिलंय, हे मन मेशी करी माझ्या भजनाला प्रेमाची आवड धर. आणि ज्ञानोबारायानं हरिपाठात सांगितलंय, मनोमार्गे गेला मुकला. हे मन आहे, आणि मन झाला या गावचा पाटील. कोणत्या? हे बरे हो, कोणत्या गावचा? या गावचा म्हणजे नेर खेड्याचा नाही, ह्या गावचा. आणि ह्या गावचा पाटील मन आहे, आणि तो थोडा नादी आहे. नादी म्हणजे चालू गडी आहे थोडा तो. कोण कोण? मन. आणि त्याला एक प्रियशी आहे. प्रियशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड. तुला गर्लफ्रेंड आहे का? नाही, मग प्रयत्न चालू आहे. बरं, हे त्याला एक प्रियशी आहे. कोणला? गेलं बाबाला मनाला. आणि त्याच्या प्रियशीचं नाव आहे इच्छा. डोकं खाजव बरं का, डोकं खाजवलं तरच कीर्तन कळतं. मन आणि इच्छा दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. आता ही पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडला तिच्या प्रेमात, आणि दोघांनी केलाय आपला तमाशा. मन म्हणतंय माळ घाल, इच्छा म्हणते झेडपी लागायची शक्यता आहे, 2 महिन्यासाठी घालू नको, बाटशीन.
मे नंतर घाल. मन म्हणते अभ्यास कर, इच्छा म्हणते आजच इंग्रजीचा पेपर झालाय, उद्या पेपर नाहीये, दहावीला उद्या पेपर नाही, परवा आहे. या दोघांचं झालंय भांडण, इच्छा आणि मन. कोणत्या गावात? शरीरगाव. आणि ही पडली त्याच्या प्रेमात, तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण? मन. आता तिला बाळ होईल का रे? तुला काय माहित? तिला आपले दिवस बोगस गेले रे, बोगस. ए तिला बाळ होणार नाही का? तिची कामाची तृप्ती करणारा नपुसक आहे, म्हणजे तिला बाळ होणार नाही. आणि ज्ञानोबारायचं सातव्या अध्यायात असं म्हणणं आहे, ती कुमारी राहणार आहे. इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आली. प्रत्येक वाक्याला ओवी ऐकायची. तिला बाळ होणार नाही, तिला बसला धोका. कोणला? इच्छेला. कुणाकून? मनाकून. करेक्ट. आता पोरीनं उत्तर द्या सगळ्या पोरी. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही, ती गॅरंटी मी घेतो. पोरं धोका देत नाही, कधीच नाही. पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील कोण? मिळाली तर धोका देतील ना, मिळतच नाही. आणि पोरींचं वैशिष्ट्य आहे, मोबाईल बंद करतो, पोरींचं वैशिष्ट्य आहे, आवाज जात नाही माग, आवाज दे भोंग्यांना, आवाज सोड भोंग्यांना. आणि पोरींचं एक वैशिष्ट्य आहे, पोरी ध्यानात ठेवा, पोरी कधी बी कोणतीही पोरगी घ्या जगातली, कधीच हुशार पोरावर प्रेम करणार नाही, कधी नाही. पोरगी चांगल्या पोराच्या नादीच लागणार नाही कधी. पोरगी दरिद्रीच पोरावर प्रेम करणार. काम काय करतोय? ही रिवाच्या मोटरी चोरीतोय. आणि ही म्हणती माझ्या डोळ्यात पाय, काय नट पाहते का त्या डोळ्यात? दरिद्री नाही. मोबाईल बंद करावं करीत नाही. आणि पोरींचं वैशिष्ट्य आहे ते. आता सध्या हिला बसला धोका, कोणला? करेक्ट, वा, असं फिट ऐकलं पाहिजे. तिचा प्रियकर निघालं नपुसक, तिला बाळ होणार नाही. मग आता पोरीनं उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही पोरं धोका, जर दिलाच तर तुम्ही ही गोष्ट सांगाल कोणाला? आईला सांगू शकत नाही, बापाला तर वारा लागून देते नाही, भावाच्या तर कानाला खडा नाही, मग तुम्ही सांगणार कोणाला? मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे.
मैत्रिणीला. आता ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला. कोण गेलं मामाला इच्छा, तिच्या मैत्रिणीचं नावच तुम्हाला माहित नाही, मी सांगितलं तरच कळन, माया. माया. आणि हा सगळा तमाशा कोणचा आहे माहित आहे? कोण कोणचा बाप नाही, कोणाचे कोणाला काही घेणं नाही. हा, ज्याचा त्याचा खिसा गरम झाला, बाजू शेप झाली, जो तो बाजूला सरकणार. चमच्यानं भात खाता येत नव्हता, ताई वाटी तोंड हातानं घास घालीत होती. पोरगा पिवळा झाला, लिकरू मिळालं, गायब झाला. आणि तो त्या लेकराला सांगतो, आमच्या आईचं लय मनावर घेऊ नको, ती जरा डोक्यात पहिल्यापासून कमी आहे, हा आपला पुरस्कार आहे. पोरं लग्न झाल्यावर डायरेक्ट म्हणते, माझ्या बापाला जमलं नाही, नाही तर एवढ्या दिवसात आपण वरच्या तुकड्यात पाईपलाईन केली असती. कर ना मग तू 22 वर्षाचा टोणगा झाला, तुला बाप अजून अंडरपॅन्ट घेतोय, तू बापाच्या चुका काढतोय. आणि आई ए पा, तिला बसला धोका, ती गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला. तिच्या मैत्रिणीचं नाव माया. आणि ही तिला जाऊन म्हणली, बाई त्याने मला मेसेज टाकला, कारण आता सध्या एक फॅशन आलंय इंस्टाग्राम. त्या इंस्टाग्रामनं असा तमाशा केला, ही भंगरी भुंगरी पोरं कसे वय फोटो काढतात, बोकडे बस, कुत्रे बस, शिळी बस, मांजरीचा मुका घे, कुत्रीचा मुका घे, आणि कपडे सुद्धा भाड्याचे आणतात, भाडे, फक्त अंडरपॅन्ट यायची, काळा चष्मा, वड्या उभा राय, कुठे उभा राय, आणि ते फोटो काढायचे आणि कुठे टाकायचे इंस्टाग्रामला. 80% पोरींचं इंस्टाग्राम अकाउंट आहे. तुमचं काय मत? टोटल पोरी इंस्टाग्राम पाहत्या, टोटल. खरंय का त्या बा, खरंय का खोटं आहे? आता पोरीने तो इंस्टाग्राम पाहिला, पोरांनो आता मी कसं आहे, हे काळा आहे का सावळा आहे? काळा म्हणणं का आपलं भांडण होईल बरं, काळा म्हणलं मला राग येईन बरं. कसं आहे? करेक्ट. मी आता कसं आहे? अरे सावळा आहे ना, काळा नाही. पण तुम्ही बोलत का नाही? मी काळा आहे का? मग कसं आहे? सावळा. आता मला तुम्ही फोटोत पहा, करेक्ट. हा, फोटोत गोरा आहे. म्हणजे बंगरी बुंगरी पोर आहे ना, हे असेच फोटो टाकीत इंस्टाग्रामला, आणि ते गोरे दिसत आहे. आणि या पोरीच्या क्रम यांना आवडला का? हाय हाय, ते शिंगरू लगेच वाय, लगेच हा हा हा.
फिरली त्याच्याबरोबर उसाचा रस प्यायला. आणि मग ती म्हणली माझ्याशी लग्न कर. नाही, पोरगी आहे ती, खेळ नाही. हो, आता ही पडली त्याच्या प्रमाणात 80% पुरी इंस्टाग्रामवर दोस्ती करून फेल झाल्या. बंगल्यातून पुरी पडून गेल्यात आणि कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्यात. प्यार क्या होता है तो रोप उपटता है उपटो, काय माय बापाचं जाणार आहे. प्यार क्या होता है तो चिंगळ्या निवडताय निवडो. आणि त्या पुरी इंदुरीकरला शिव्या देत्यात, प्यार क्या चीज है Indurikar को क्या मालूम है, प्यार तो अंधा होता है, मरा. पोरांना खरं आहे का खोटं आहे? पुरी इंस्टाग्राम पाहते का नाही? पोरांना मेसेज टाकते का नाही? टाकी ना तू नाही, पोरगी टाकी ते नाही मेसेज. काय वाईट दिवस आहे. आणि इंदुरीकर बोल का, इंदुरीकर झालाय वाल्या कोळी, अख्ख्यांच्या शिव्या खातो. हे अख्खं कीर्तन खरं आहे का खोटं आहे बोला. आता त्याच्या पुढं ऐका. ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला, बाई मला धोका बसला ग, तो तर निपुसक निघाला. कोण म्हणती? इच्छा. कोणाला सांगती? हे मायेला. ती माया म्हणली बाई तुला तरी प्रिय करे, मला तर प्रिय करे नाही, नवराही नाही. मग ही म्हणली का ग तू काय काम करते ग? ती म्हणली मा काम सांगू का, जीव जन्माला आला का तो ईश्वराचा अंश आहे, मी फक्त त्याला चिकटते आणि गुथून मारते, एवढाच माझा धंदा.
माया भ्रमला म्हणता मी माया भ्रमला म्हणता मी.
माया. आणि ही म्हणली बाई मी गुतून मारते, असं कोण म्हणती? माया. इच्छा म्हणली बाई ए त्रेतायुगात, द्वापार युगात आणि सत्ययुगात ही गोष्ट चालत होती, पण कलियुगात नाही. ही म्हणली का ग कलियुगात काय काय आहे? पैठण ही दक्षिण काशी आहे आणि पैठणपासून 8 किलोमीटर अंतरावर आपेगाव नावाचं गाव आहे. आणि आपेगावामध्ये एका आईनं 3 मुलं आणि एक मुलीला जन्म दिला. एक मुलगा विश्वाचा गुरु आहे, एक मुलगा विश्वाची आई आहे आणि एक मुलगी साक्षात आदिमाया शक्ती आहे. ते तर काहीच नाही. देहू आळंदीपासून 23 किलोमीटर अंतरावर देहू नावाचं गाव आहे आणि देहू नावाच्या गावात तुकाराम बाबा जन्माला आलाय. त्याचं नाव घेतलं तर माया मरती, याच्यात काय नवल आहे, यम घाबरतोय. तेव्हा तुझा कार्यक्रम संपला. ही कोण म्हणती? इच्छा. कोणाला सांगती? माया. ती माया म्हणली भजन केल्यावर मी मरते हे मलाही माहीत आहे, कारण कलियुगामध्ये पाप जरी किती झालं तर नामा इतकं नाही झालं, नाही झालं का? नाम घेतलं का पाप जळून जाते. मग ही म्हणती का हो तू मरशील? म्हणली का बाई माया मारणारच आहे, हरिपाठ केला का माया मेली. मग ही म्हणली मला नवरा नाहीये पण मला 16 पोर आहेत, नवरा न करता. ही म्हणली कोणते कोणते आहेत? माझे 16 पोरं, मला नवराही नाहीये आणि प्रियकरही नाहीये. आता 16च्या 16 ऐका. एक मी, मी मी नसलो तर कोण वाजवील, मी नसलो तर कोण चाल म्हणल, मी महाराज आहे, तू चक्रम आहे, माझ्यामुळे तुमचा संसार झाला, मी म्हणून राहिले नाही तर दुसरी राहिली नसती, त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अडचण होती. हे मी, तू, तुझं, माझं किती झाले? मग वकील, न्यायालय, आंदोलन, मोर्चे, अधिवेशन, भांडणं, दंगली, आंदोलन, हे चारच शब्दावर आहे. मी, तू, तुझं, माझं. आता हे झाले 4 पोरं. कोणाची? मायेची. आता 12 राहिली. हा, 12 मधला पहिला पोरगा आहे काम. आणि तरुण पोरं ध्यानात ठेवा, शरीरात जर काम तयार झाला तो डोळ्या वाट बाहेर पडतो. पहिलं पाप डोळ्यात तयार होतं आणि डोळ्याला काही करता येत नाही म्हणून ते पाप मनाक पाठवलं जातं. आणि मन आणि डोळा दोघात पाप झालं का हे 10 इंद्रिय खवळतात. आणि हे 10 इंद्रिय खवळले की किती विद्वान माणूस सुद्धा फेल जातो.
काही लोक म्हणतात ते ज्ञानेश्वरी पाठे इथं चालत नाही, ते काम येतो आणि काम सात गोष्टी करतो, ध्यानात ठेवा. कामाला वय नाही, कामाला जात नाही, कामाला नाथ नाही, कामाला कुळ नाही, कामाला शील नाही, कामाला शील नाही, कामाला काळवेळ नाही आणि कामाला लाज नाही. म्हणून जेवढ्या पळून जाणाऱ्या मुली आहेत सगळ्या पोरी अल्पवयीन आहेत, 13 ते 18, आणि सगळ्या पोरी भंगार पोरांबरोबर पळून गेल्या. 12वीच्या पुढची पोरगी पळून जात नाही, तिला समज येते, मेंदू तिचा थोडा विकसित होतो. पण 9वी, 10वी आणि 11वी फेल कार्यक्रम. तुमचं तर डोकंच बंद झालं. हा, पोरग सुद्धा एकदा 18चं झालं ना लवकर फेल जात नाही. नालायक मित्र भेटले तरच जातो, चांगल्यात बसणारा माणूस फेलच जाणार नाही. पण 18च्या आत जर पोरांना वाईट वळणं लागले ना, त्याचा बाप कुठेही तरफडू द्या, पोर सुधरू शकत नाही. पोरांना शिस्तीत ठेवायचं फक्त 18, 18 म्हणजे 12वी. 12वीची परीक्षा देत पोराला पैसे द्यायचे नाही, पैसे द्यायचे नाही, पोराला नालायक मित्रांमध्ये बसून द्यायचं नाही. एकदा त्याच्या इंद्रियाला वळण लागलं की तो पुढं वाया जात नाही. सगळे महिला पुरुष ध्यानात ठेवा, 18 पर्यंत पोरगा रेषेत धरायचा. 100 रुपये बाजारला दिले ना, त्याच्या का मागायचे नाही परत, त्याला विचारायचं काल पुरले का, मागितल्यावर त्याचा अपमान होईल. भाऊ काल पैसे पुरले का, कमी पडले नाही? मग तो म्हणतो 20 उरले, इकडं आण, 20 इकडं आण, उद्या सकाळी वाटलं तर 30 ने, पण ते 20 इकडं आण. ते 20 जर घेतले तर पुढच्या वेळेस सावध राहतो तो. आणि पोरांना जेव्हा तुम्ही पैसे देता थोडीशी बिलं घ्यायची सवय ठेवा, पोरांना द्या. आणि आपण काय करतो, डायरेक्ट पोराला 20 उरले ना राहू दे, मग तो त्याच्यात लगेच 20 टाकीतो 90. मग गंमत बिघडते कशामुळं? मग एक मग कांदे बिंदे विकायला जाणारी पोरं दारूला पेते पोरं, अहो मोकार पोरं दारू पेते, गोणीत मुतला तो. व्यापारी म्हणला दोन चारच कांदे कसे काय ओले झाले? तो म्हणला दायवार पडलं दुपारा वाईट. हो, त्याच्या पुढं हा विनोद आहे का बोला. जुने म्हातारे म्हणायचे ओली काठी दाबून ठुली तर फास कसाही ओढीत नाही येतो. तसे ओलेपणात पोरांना कंट्रोल करतो मी. हे पोरांना घाबरायचं नाही, पिसवायचं धरून आठवड्यातून एकदा. हे काय करते, हे फक्त आपण होतं याचा पुरावा आहे का काय, आपल्याला भाकरी घालणार का, याचा फायदा आहे काय?
हा, आणि काम तयार झाला का पाया पडून सांगतो, काम कुणालाही संपतो. त्यानं पहिली धडक रावणाला मारली, दुसरी धडक शंकराला मारली, मारली.
धडक मारील शंकरा, धडक मारील शंकरा.